हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवरती. आज तुमच्यासाठी मी घेऊन आली छान आणि सुंदर अशा दसरा निमित्त म्हणजेच विजयादशमी निमित्त छान अशा ओव्या. तर मी आज तुमच्यासमोर छान ओव्या सादर करणार आहे. त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. चला तर आता आपण छान अशा ओव्यांना सुरुवात करूया. विजयादशमीचा आला सण, अपराजितेचा पूजेला जन, अपराजितेचा पूजेला जन. सोन घेऊनी केली वारी, मंगलमय झाली दसरा तारी, मंगलमय झाली दसरा तारी. रावण दहनाचा झाला सोहळा, गगनभर दुमदुमला जल्लोष मोठा, गगनभर दुमदुमला जल्लोष मोठा. दुर्गा मातेचा झाला जयघोष, दसऱ्यात वाजे आनंद जोश, दसऱ्यात वाजे आनंद जोश. शस्त्रांची पूजा केली घरी, परंपरेचा मान जपला भारी, परंपरेचा मान जपला भारी. सोन्यासारखा उजळला दिवस, दसऱ्याने दिला नवा विश्वास, दसऱ्याने दिला नवा विश्वास. शेतकरी गातो गोड ओव्या, सोन्यासारखी पिके झाली जोमात, सोन्यासारखी पिके झाली जोमात. विजयादशमीची मंगल वेल, भक्तांच्या मनात उमलली खेळ, भक्तांच्या मनात उमलली खेळ. नवरात्र संपले मंगलाने, दसरा आला सुखद दानाने, दसरा आला सुखद दानाने. जय भवानी जय शिवराय, विजयादशमीचा जय घोष पसराय, विजयादशमीचा जय घोष पसराय. मित्रांनो, तुम्हाला जर ही माझी छान अशा ओव्या आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा. अशा छान छान ओव्या तुमच्यासाठी मी अजून घेऊन येणार आहे. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.